नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्याच आवडत्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. दीपावलीमध्ये Marathwada Kitchenमध्ये भरपूर असे आपण पदार्थ बनवले, काही पदार्थ तुमच्याबरोबर शेअर केले, काही शेअर करायचे राहून गेले. तर आज चला म्हणलं काहीतरी खमंग आणि टेस्टी रेसिपी बनवूया. आज बनवत आहोत मिसळीच्या पिठाची सगळ्यांच्या आवडीची खमंग अशी थालीपीठ. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुमच्यापर्यंत आपल्या Marathwada Kitchenमध्ये जे रोज छान टेस्टी कमी वेळात कमी साहित्यात खमंग अशा रेसिपी बनणाऱ्या पोहोचतील आणि तुम्ही सुद्धा घरी बसून याचा आस्वाद घेऊ शकताय. चला मग आता वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
आता थालीपीठं बनवण्यासाठी इथं आपल्याला काही भाज्या, कांदा, टोमॅटो किंवा इतर जे तुम्ही यामध्ये टाकणार आहे ते साहित्य लागणार आहे. तर इथं बघा या पद्धतीने मी कांद्याची पात, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो यामध्ये अगदी बारीक असा चिरून टाकणार आहे. त्यामुळे मी सुरुवातीला कांदा टोमॅटो व्यवस्थित असा चिरून घेतला. कांदा टोमॅटो थालीपीठामध्ये टाकत असताना अगदी बारीक चिरून घ्यायचा, त्यामुळे व्यवस्थित असं आपल्याला थालीपीठ थापता येतं. एक हिरवं वाटण बनवून घेतलेलं आहे, जिरं, ओवा, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण. तुम्ही यामध्ये धनेसुद्धा ॲड करू शकता किंवा मग जाडसर अशी शेंगदाण्याची भरडसुद्धा यामध्ये टाकू शकता. भाजलेले टाकले तरी चालतील किंवा कच्चे शेंगदाणे घातले तरी चालतील, नक्कीच त्याची चव छान लागणार आहे. तर या पद्धतीनं इथं सगळं हे घेतलेलं साहित्य आता मी छोटा एक मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला जाडसर याची भरड बनवून घ्यायची आहे. आता इथं तुम्ही पूर्णतः लाल मिरची पावडर वापरली तरी चालेल किंवा मग तुम्हाला हिरवी मिरचीची थालीपीठ आवडत असतील तर पूर्णतः हिरवी मिरची टाकली तरी चालेल. इथं मी थोडीशी हिरवी मिरची, थोडीसं म्हणजे लाल मिरची पावडर यामध्ये ॲड केली. या पद्धतीनं आता मिक्सरवरती आपण हे सगळं साहित्य बारीक करून घेतलेलं आहे आणि आपण मिसळीच्या पिठाची थालीपीठं बनवत आहोत, त्यामुळे इथं मी मिसळीचं पीठ घेतलेलं आहे. तर आता यामध्ये कांदा टोमॅटो व्यवस्थित टाकल्यानंतर हिरव्या मिरचीची आणि जे आपण हिरवं वाटण बनवून घेतलं होतं त्याची जाडसर अशी भरड बनवून घेतलेली यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता चवीनुसार आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे मीठ, पाव चमचा हळद पावडर, पाव चमचा लाल मिरची पावडर आणि भरपूर अशी कोथिंबीर. आता यामध्ये टाकत आहोत एक वाटी तीळ. ते तुम्हाला थालीपीठामध्ये आवडत असेल तरी टाका, स्किप केली तरी चालतील, पण थालीपीठामध्ये तीळ टाकल्यामुळे अप्रतिम अशी थालीपीठाची चव लागते. व्यवस्थित सगळं मळून घेतलं आणि त्यामध्ये जरा मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतलेला कांदा इथे मी टाकलेला आहे, कांद्याची पात आणि जे छोटे कांदे म्हणजे कांद्याच्या पातीचे असतात ते सुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्यामुळे नक्कीच थालीपीठ दिसण्यासाठी तर छान दिसेल आणि खाण्यासाठी सुद्धा काहीतरी वेगळीच याची चव तुम्हाला खाताना जाणवेल. आता थालीपीठ तुम्हाला कितपत छोटं किंवा मग जाडसर पातळसर हा हवं आहे त्यानुसार तुम्ही इथं पीठ घेऊ शकता. मी अगदी मीडियम साईजचा एक गोळा घेऊन सुती कपड्यावरती व्यवस्थित असं पोळपाटावरती हे सगळं मिश्रण थापून घेतलेलं आहे.
तयार झालेलं आहे आपलं थालीपीठ आणि याला वरतून भरपूर असे परत एकदा आपण तीळ टाकून घेतलेले आहेत. एक लोखंडी तवा घेतला आणि त्यावरती दोन ते तीन चमचे व्यवस्थित असं तेल टाकून घेतलं. लोखंडी तव्यावरती थालीपीठ किंवा मग धपाटे तुम्ही जे बनवता ते नक्की एकदा ट्राय करून बघा. अतिशय खरपूस असे भाजले जातात आणि चवसुद्धा छान लागते. थालीपीठ वर वरती टाकत असताना त्याला थोडंसं तेल लावून घ्या, त्यामुळे कपड्याला अजिबात चिटकलं जाणार नाही. तर अगदी अलगदपणे हे थालीपीठ साईडला निघालेलं आहे, कपड्याला सुद्धा थोडंसं सुद्धा लागलेलं नाही. परत एकदा वरतून याला तीळ टाकून घेतलेले आहेत. साईडनं यावरती तेल सोडून खरपूस असं भाजून घ्यायचं आहे हे थालीपीठ. अतिशय या पद्धतीने जर तुम्ही थालीपीठं बनवली तर खाण्यासाठी सुद्धा छान लागतात. नेहमी हीच पद्धत वापराल. तुमची जर थालीपीठं याच पद्धतीनं मराठवाडा किचनच्या पद्धतीनं बनवली असतील तर खाण्यासाठी कशी झालेली आहे का ते मात्र मराठवाडा किचनला कमेंट करून सांगा. तुम्ही पाहू शकताय कलर अतिशय याला छान आलेला आहे. लाल मिरची पावडर यामध्ये टाकल्यामुळे कलर थालीपीठाला छान येतो आणि हिरवी मिरची टाकल्यामुळे चव याची वाढते आणि तीळ टाकल्यामुळे थालीपीठ अगदी क्रंची लागतं आणि दिसण्यासाठी सुद्धा छान दिसतं. आता प्रत्येकाची आवड कशी वेगळी वेगळी असते. तुम्ही हे थालीपीठ कशासोबतही खाऊ शकता. शेंगदाणा चटणी म्हणा, लिंबाचं लोणचं, सॉस, दही, प्रत्येकाची आवड वेगळी असते, त्यामुळे तुम्ही कशासोबतही खाऊ शकता.
तयार झालेली आहे आपली खमंग आणि खुसखुशीत अशी थालीपीठ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर चॅनलला नक्की लाईक, जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण पुढील अशीच काहीतरी नवीन आणि हटके रेसिपी घेऊन. तोपर्यंत.